तो काय कुत्तावाला कोण आहे?
राज्यामध्ये या ठिकाणी आता ज्यांचं सरकार बसलेलं आहे ते सरकार कसं बसलेलं आहे हे संपूर्ण जगाला माहीत आहे. दुसऱ्यांचे पक्ष फोड आणि दुसऱ्यांच्या पक्षात असताना केलेले आरोप आणि त्यानंतर आपल्याच पक्षात घेऊन त्यांच्यावरती गंगाजल छिडकून त्यांना मात्र पवित्र केलं जातं, ते काम करतायत भारतीय जनता पक्षाचे. ज्या अजित पवारांवरती आरोप केले त्यांना पक्षात घेतलंच, इतकंच नव्हे तर काही दिवसापासून ज्यांच्यावरती आरोप, चौकशी आणि भारतीय जनता पक्षाने चौकशीचे शिशेमेरा लावला होता त्याच नेत्याला आज नाशिकच्या कुंभमेळ्यापूर्वीच पवित्र करून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. मात्र या प्रवेशाच्या पूर्वी नक्की त्या नेत्यांवरती काय बोलले होते ते आपण ऐकूया.
तो काय कुत्तावाला कोण आहे? अरे त्या कुत्र्याचा.
ज्यांना या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री असताना कुत्र्याची उपमा दिली ते म्हणजेच एकनाथराव शिंदे, त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचे साथ सोडणारे बडगुजर आता भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले. त्यापूर्वी राणे काय म्हटले होते ते पण ऐकूया आपण.
साथीदार सलीम कुत्ता. अध्यक्ष महोदय, पार्टी कोणाबरोबर करतो? तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, नुसतं ह्याला अटक करू नका, ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे?
यांच्या भाषणातील जो त्यांचा राजकीय गॉडफादर ज्यांचा उल्लेख होतोय आता नक्की कोणाला समजायचं आहे, कारण की राज्याचे प्रमुख भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री यांनीही त्यांच्यावरती काही दिवसापूर्वी सभागृहात आरोप केले होते, ते पण ऐकूया.
देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं, अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत, अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हो एका.
ठाकरेंकडे असताना हे देशासाठी गद्दार होते, मात्र आता भारतीय जनता पक्षात येऊन यांच्यावरती कलंक भाजपने मिटवले का याचे उत्तरही भारतीय जनता पक्षाला द्यावे लागेल. अजित पवारांना सुद्धा सोबत घेऊन त्यांचे भ्रष्टाचाराचे आरोप या ठिकाणी संपवले, त्याच प्रकारे आता बडगुजर हे सुद्धा आता देशप्रेमी होतील. भारतीय जनता पक्षाचा हा बुरका दिवसेंदिवस फाटत आहे, मात्र भारतीय जनता पक्षांवरती लोकांचा आता यापुढे विश्वास राहील का हे कमेंट बॉक्सद्वारे कळवा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.